तर आमच्या पक्षाला मान्यता मिळणार आहे. त्यामुळं त्या दोन जागा मिळण्यासाठी मी माननीय अमित शहा, JP Nadda यांनाही भेटणार आहे. इथल्या स्थानिक नेत्यांनाही एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनाही बोलणार आहे आणि RPIला दोन जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे.
राम मंदिर उद्घाटनासाठी काय तुमचं आव्हान विरोधी पक्षांना, खास करून खरगे आणि सोनिया गांधींसाठी?
राम मंदिराच्या उद्घाटनासाठी माझं आव्हान, विनंती एवढीच आहे की हा कार्यक्रम पॉलिटिकल नाही आहे. हा कार्यक्रम जो आहे तो धार्मिक आहे आणि त्याला ज्यांना ज्यांना निमंत्रण मिळालेलं आहे त्यांनी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. मला निमंत्रण आलेलं आहे. त्यामुळं सर्व धर्म समभावाची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने घेतलेली आहे आणि त्यामुळं सर्वांनी एकमेकाच्या आनंदामध्ये सामील झालं पाहिजे. त्याप्रमाणे मलाही राम जन्मभूमी ट्रस्टचं निमंत्रण आलेलं आहे RPIचा अध्यक्ष म्हणून मी त्याला जाणार आहे. ज्यांना ज्यांना निमंत्रण आलेले आहे त्यांनी त्या कार्यक्रमाला जावं. माननीय सोनिया गांधी, माननीय मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी या काँग्रेसच्या नेत्यांना निमंत्रण आलेलं आहे, त्यांनी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. त्यांनी त्या कार्यक्रम बहिष्कार टाकू नये आणि जर त्यांनी बहिष्कार टाकला तर जनतेने त्यांच्यावर निवडणुकीत बहिष्कार टाकावा अशा पद्धतीची आपली मागणी आहे.
शंकराचार्य चार जे शंकराचार्य प्रमुख, तर त्यांनी एकाने असं म्हटलं की राम मंदिराचं जे बांधकाम आहे पूर्ण झालेलं नाही आणि असं अपूर्ण मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करू नये, त्याच्यामुळे आम्ही जाणार नाही.
नाही, ते काय करायचं तो अधिकार त्यांचा आहे. आता राम मंदिराचं काम जे आहे ते पूर्ण होत आलेलं आहे. काही थोडंसं काम राहिलं असेल की, परंतु जवळजवळ काम पूर्ण होत आलेलं आहे आणि त्यामुळे ते उद्घाटन मंदिर ट्रस्टने ते ठेवलेलं आहे.
सर, महायुतीत समन्वय दिसत नाही असं तुम्ही टीका केली.
महायुतीमध्ये समन्वय आहे. जसं BJP, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये समन्वय आहे, RPI त्यांच्यासोबत आहे. पण काल 14 जानेवारीच्या झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ही खंत अनेक ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये दुरुस्ती करून आम्ही सगळ्यांना घेऊन पुढे जाऊ असं आश्वासन या नेत्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं महायुतीमध्ये समन्वय आहे. आम्ही एकत्र बसून ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करू.
सर, 22 जानेवारीला आपण 22.
साहेब, उद्धव ठाकरे यांची महापत्रकार परिषद आहे आज. उद्धव ठाकरे यांची महापत्रकार परिषद, काय सांगतील ते?
त्यांच्या नेहमी महापत्रकार परिषद असतात, त्यांचे महामेळावे असतात, महासभा असतात, महापत्रकार परिषद असतात. त्यांना घेण्याचा अधिकार आहे, त्यांची भूमिका मांडण्याचा ते त्यासाठी ते स्वतंत्र आहेत. त्यामुळे त्याच्याबद्दल काही मी बोलू शकत नाही.
राहुल गांधी सर्व पक्ष लोकसभेची तयारी करतायत, मात्र राहुल गांधींनी अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीचा माहोल असताना यात्रा काढली, प्रतिक्रिया द्या आणि त्याच्यावरती कविता करा.
कविता काय, आता भारत जोडो जे आहे ते राहुल गांधी जे आहे ते म्हणजे मी एवढंच सांगतो की राहुल गांधींना प्रधानमंत्री बनण्याची घाई झाली दिसते आहे आणि त्यामुळे एवढा निवडणुकीचा माहोल असतानाही पुन्हा ते लोकांच्या समोर जाण्याचा प्रयत्न करताय. पण मी अनेक वेळेला सांगितलं की जोपर्यंत या देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची आंधी, तोपर्यंत प्रधानमंत्री कसे बनतील राहुल गांधी? त्यामुळं राहुल गांधींना सध्या पंतप्रधान बनण्याची संधी अजिबात नाही. त्यांनी यात्रा.